नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मीन राशीतील गोचर शनीची प्रत्येक राशीला काय सविस्तर फळे मिळते मी सांगणार आहे सांगत आहे. आज मी मीन राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं झालं हे सांगणार आहे. आपल्याला माहीतच आहे की मीन राशीच्या लोकांना जानेवारी तेवीसपासून शनीची साडेसाती सुरू आहे. आता साडेसातीचा मधला टप्पा सुरू होणार आहे, म्हणजे चंद्रावरून शनीचं गोचर होणार आहे. हे गोचर कसं असेल, काय काय फळे या लोकांना मिळते मी सांगणार आहे. सुरू करूया. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत मीन राशीला गोचरीने शनी पहिला म्हणजेच राशीतूनच शनीचं गोचर भ्रमण होणार आहे. म्हणजेच या राशीच्या लोकांचा आता साडेसातीचा मधला टप्पा सुरू होत आहे. चंद्रावरून होणारं शनीचं भ्रमण हे त्रासदायक असल्याने पुढील अडीच ते तीन वर्ष या लोकांना प्रचंड मानसिक, शारीरिक व वैवाहिक बाबतीत त्रास होणार आहे. चंद्रावरून शनीचं भ्रमण व पंधरा मे पंचवीस ते जून सव्वीस या काळातील चौथा गुरु तसेच बारावा राहू प्रतिकूल येत असल्याने मीन राशीच्या लोकांना ही ग्रहगोचरी दुष्काळात तेरावा महिने महिना अशी स्थिती निर्माण करणार आहे. म्हणजे बघा, डोक्यावरनं शनीचं गोचर प्रतिकूल सुरू असताना बाराव्या स्थानातून राहूचं गोचर व चतुर्थस्थानातून गुरुचं गोचर हे दोन्ही गोचर प्रतिकूल येत आहेत. म्हणजे सर्वच ग्रहगोचरी मीन राशीच्या लोकांना जून सव्वीस किंवा नोव्हेंबर सव्वीसपर्यंत प्रतिकूल असणार आहे. तर ह्या ह्या काळात या लोकांनी जास्त काळजी घेतली पाहिजे. ज्या लोकांच्या मूळ कुंडलीमध्ये चंद्राबरोबर मूळ पत्रिकेमध्ये चंद्राबरोबर शनी, राहू, केतू, मंगळ, हर्षल, नेपच्यून किंवा रवी असे ग्रह जर आहेत असतील त्या लोकांना एकोणतीस मार्च पंचवीस ते तीन जून सत्तावीसपर्यंत प्रचंड शारीरिक आणि मानसिक त्रास होणार आहे. जून सव्वीस नंतर मात्र उच्च राशीतून गुरुचं होणारं पंचम स्थानातील भ्रमण या राशीच्या लोकांना शुभफलदायी आणि काहीच दिलासा देणार जा, दिलासा देणारं जाईल ही एक आनंदाची बाब या लोकांसाठी असेल, मात्र ती जून सव्वीस नंतर. तोपर्यंत या राशीच्या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, प्रामाणिक कष्ट करावेत आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. सर्वांशी प्रेमाने आणि सामंजस्याने वागावं. शक्यतो जोडीदाराशी मतभेद वाद टाळावेत. जास्त विचार करणं किंवा जास्त ताण घेणं या काळात टाळावं. त्याचबरोबर या लोकांनी नित्य शनी उपासना करावी, याने बराच फरक या लोकांना पडेल. लग्नस्थानावरून आपण काय काय पाहतो तर लग्नस्थानावरून आपण व्यक्तीचं आरोग्य, आयुष्य, यश अपयश, व्यक्तिमत्व आणि सगळ्यात मुख्य मानसिक स्थिती बघतो आपण. मीन राशीच्या लोकांच्या लग्नस्थानातून म्हणजे चंद्रावरून शनी हा वेश होऊन जात असल्यामुळे या लोकांना काही अशुभ फळे मिळतील. ती कोणती मिळते मी तुम्हाला क्रमाने सांगतो. मीन राशीच्या लोकांच्या आरोग्याच्या तक्रारीमध्ये आता वाढ होणार आहे. ज्या लोकांना पूर्वीपासून आजार आहेत त्यांनी जास्त काळजी घ्यावी लागेल, अन्यथा दोन हजार पंचवीस सव्वीस सालामध्ये आजारपणावर हॉस्पिटलवर मोठे खर्च होणे संभवतं. जून सव्वीस नंतर पर्यंत मीन राशीच्या लोकांना काही लोकांना वातविकार, पित्तविकार, सांधेदुखी, सर्दी, हृदयविकार, रक्तदाब, हाडांचे विकार, पायाचे दुखणं किंवा नैराश्य, मानसिक विकार इत्यादी होण्याची शक्यता राहील.
मुख्य म्हणजे चंद्रावरून शनीचं भ्रमण होत असल्याने या लोकांना आता प्रचंड मानसिक त्रास होणार आहे. प्रत्येक गोष्टीतून किंवा कामातून मनस्ताप होणं, दुःख होणं संभवतं. प्रत्येक कामामध्ये विलंब, अपयश, संघर्ष राहील. काहींना एकटेपणा जाणवेल. यांच्यापासून लोक दुरावतील. यांची या काळात चिडचिड, अस्वस्थता वाढेल. यासाठी या लोकांनी शांत संयमी राहावं. नित्य शनी उपासना करावी. उपासना वाढवा, नियमित व्यायाम करा, योगासनं करा, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, मन स्थिर करा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. सहनशीलता आणि संयम वाढवा. मन सकारात्मक ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. मीन राशीच्या लोकांना आता अपेक्षित यश या काळात मिळणार नाही, का तर डोक्यावरचा शनी थोडा त्रासदायक असतो. नोकरी व्यवसायामध्ये नाउमेद करणारे दिवस येतील. मात्र याच काळात जर तुम्ही प्रामाणिक कष्ट केलं तर पुढे भविष्यात हा शनी तुम्हाला मोठे लाभ करून देणार हे लक्षात ठेवा, हे विसरू नका. विद्यार्थ्यांना आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लोकांना अभ्यास मनापासून करावा लागेल. त्यांनाही या काळात हा शनी अपेक्षित यश देणार नाही, भविष्यात यश नक्की मिळेल. विशेष म्हणजे ज्या मीन राशीच्या लोकांच्या मूळ पत्रिकेत वैवाहिक जीवनामध्ये कटकटी, वादविवाद, विभक्तता किंवा वैवाहिक जीवनामध्ये त्रास आहे त्यांचे वाद आता विकोपाला जातील. क्वचित विभक्तता, कोर्ट कचेरी या शनीमुळे संभवते. विशेषतः जून सव्वीस ते जून सत्तावीस हा कालावधी वरील बाबतीत प्रतिकूल जाईल. हा शनी काहींच्या आर्थिक समस्येमध्ये वाढ करेल. व्यवसायामध्ये उतरती कळा लागणं, व्यवसायामध्ये नुकसान होणं संभवतं. त्यामुळे ह्या लोकांनी पैशाचे व्यवहार जपून करावेत. शक्यतो व्यवसायामध्ये धाडस टाळावं, कर्ज काढू नये, पैसे जपून वापरावे, गरज पडल्यास पैसे खर्च करावेत, अन्यथा करू नयेत. प्रवास आणि परदेशगमन किंवा ट्रिपा टाळाव्यात या काळामध्ये. हा शनी आता या लोकांचं कष्ट आणि दगदग वाढवणार आहे. एकट्याने या लोकांना काम करावं लागेल. कोणाच्याही मदतीची अपेक्षा आता करू नये. आता एकट्याला संघर्षातून मार्ग काढावा लागणार आहे हे लक्षात घ्या. काम करताना मानसिक ताण जरी राहिला तर या कामातून आनंद आणि समाधान नक्की मिळेल, ते मिळवण्यासाठी प्रयत्न करा. काहींचे विवाह आता लांबणीवर पडतील. माझ्या मते मीन राशीच्या विवाहोत्सुक मुलामुलींनी शक्यतो नोव्हेंबर सव्वीसपर्यंत विवाह करू नये, अन्यथा वैवाहिक जीवनातील कटकटीला यांना सामोरं जावं लागेल व त्यातून त्यांना मनस्ताप होणं संभवतं. विवाह करायचा झाल्यास नोव्हेंबर सव्वीस नंतर करण्यास हरकत नाही. काही मीन राशीच्या लोकांना आर्थिक नुकसान झाल्याने कर्जबाजारीपणा, मानहानी, बदनामी याला सामोरं जावं लागेल. आर्थिक अडचणी यांच्या उभ्या राहतील. काहींना कर्जाची उपलब्धता न होणं तसेच कर्ज न फिटणं इत्यादी संभवतं, म्हणजे कर्जाचा ताण राहील. एकंदरीत मीन राशीच्या लोकांना नोव्हेंबर सव्वीसपर्यंतचा काळ जास्त चिंताजनक किंवा त्रासदायक जाईल. तोपर्यंत ह्या लोकांनी काळजी घ्यावी, शांत आणि संयमी राहावं. तसे आजचे दिवस उद्या बदलणार आहेत यावर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. नित्य शनी मंत्राचा, शनी स्तोत्राचा जप करा. दर शनिवारी शनीचं दर्शन घेऊन शनीला तेल व्हा. ह्या जर गोष्टी केल्या तर तुमचा बराच त्रास कमी होईल. मात्र तुम्ही प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे.
मला वाटतं तुम्हाला ह्या राशीच्या लोकांना हे गोचर समजलं असेल. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्याने ह्या चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ मीन राशीच्या लोकांना किंवा मित्रांना, आप्तेष्ट नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. एक निवेदन करतो, ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवं असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे आपण मेष ते मीन अशा बाराही राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं झाले मी सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही अडीच वर्षामध्ये वारंवार पाहायला पाहिजे. वारंवार पहा म्हणजे तुम्हाला कोणता कालावधी चांगला, कोणता वाईट, कोणता चांगला जाईल हे तुम्हाला कळेल. त्याप्रमाणे जर तुम्ही नियोजन केलं, प्लॅनिंग केलं आणि त्याप्रमाणे तुम्ही वर्तन केलं तर नक्कीच सर्वच राशीच्या लोकांना हे गोचर चांगलं जाईल. यानंतर मी शनीच्या साडेसाती किंवा शनी खराब असताना, शनीचं गोचर खराब असताना लोकांनी काय उपाय केले पाहिजेत त्याचा एक व्हिडिओ मी शेअर करणार आहे. यानंतर तोही व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पहा. ज्यांना राशीचं शनीचं गोचर प्रतिकूल आहे अशा लोकांनी काय उपाय केले म्हणजे यांना बराच फरक पडेल हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.